नमस्कार मित्रांनो, नमस्कार. गेल्या 20 वर्षापासून जवळपास मी वर्षातनं एकदा तरी कोल्हापूर आणि जेजुरीला जात असतो सहकुटुंब. तर आज रात्री मुळात आम्ही काल शनिवारी 2:30 वाजता निघालो दुपारी, तर सकाळी मला वाटतं पहाटे 4च्या दरम्यान आम्ही इथं पोहोचलो. तर दर्शन घेऊन आता आम्ही कोल्हापूरचं देवीचं दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे.
आता आम्ही चाललो आहे जेजुरीला. तर जेजुरीला जात असताना अशा बऱ्याच मी माझ्या मुलांना, पुतण्यांना, ह्या आता ह्या सुनबाई पण दिसते आमच्या, झोपल्या आहेत त्या. रात्री जागरण झालं त्यांचं. तर त्यांना स्टोरी सांगत होतो 20 वर्षापूर्वी मी कसं यायचो, काय यायचो, कसा रस्ता राहायचा, कसं वातावरण राहायचं. हे बराचसा बदल होत चाललाय आता. हे काही आठवणी पुष्कळशा अशा होत चालल्या आहेत. तर मग आता आत्ताच त्यांनी मला सांगितलं की यूट्यूबवर असं असं तुम्ही करू शकतात का. तर मग आता मी पहिला प्रयत्न करतोय आणि इथून पुढे रेग्युलर करायचा प्रयत्न करेल. तर होप तुम्हाला आवडेल हे सगळं. आता इथून पुढे जेजुरीला जायचा विचार आहे. सायंकाळी साधारण 4-5च्या दरम्यान आम्ही जेजुरीला पोचू आणि तिथल्या घडामोडी तुम्हाला लवकर सांगेलच मी उद्या. सध्यापुरतं आजचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे थोडक्यात आटोपतो. जसं जसं मी शिकेल तसं तसं तुम्हाला सांगेल आणि आपण संपर्कात राहू. धन्यवाद. Thank you very much.
दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता.
हाय, नमस्कार मित्रांनो. काल सांगितल्याप्रमाणे आम्ही सायंकाळी जवळपास 4-5 वाजता जेजुरीला पोहोचलो. आमच्या नशिबाने वातावरण चांगलं होतं, पाऊस नव्हता, त्यामुळे रूमवर थोडं जाऊन आराम करून त्यानंतर आम्ही लगेचच गड चढायचा निर्णय घेतला आहे. आमच्यासोबत नवीन जोडीचं हे पहिलेच दर्शन होतं लग्न झाल्यानंतर. त्यामुळे आमच्या बहादरांनी नवरीला जनरली 5 पायऱ्या उतरून घेतात, आमची नवरी हलकी फुलकी असल्यामुळे 50 पायऱ्या उतरला, उतरून चढून गेला तो. तर काही हरकत नाही मित्रांनो. त्यानंतर 8:30-9ला खाली येऊन आम्ही जेवण वगैरे करून झोपलो. तर काल जेव्हा कोल्हापूरहून जेजुरीला येत असताना आमचा गाडीमध्ये एक विषय झाला होता का, कसं असतं नवीन पिढींचं, मला स्वतःला असं वाटतं की ज्या गोष्टी तुम्ही सांगू शकत नाही, कारण पुस्तक वाचायला आता वेळ नाही आणि मुलांना इंटरेस्ट नाही आहे त्याच्यामध्ये, तेवढे पेशन्स पण नाही, आपल्यामध्ये कमी होत चाललेले आहे. ज्या गोष्टी पुस्तक वाचून किंवा प्रत्यक्ष सांगून होत नाही ना, कधी कधी एखादा चित्रपट त्यांना दाखवला, त्या चित्रपटामधून त्या आपल्याला काय संदेश द्यायचा असतो किंवा कसे लोक असतात हे आपण सांगू शकतो. काल जेव्हा गाडीत बसताना आमची चर्चा झाली तेव्हा आमच्या चिरंजीवाला मी रात्री 1985चा एक सागर चित्रपट आहे, कमल हसन, ऋषी कपूर आणि डिंपल कपाडिया यांचा चित्रपट दाखवला. त्याला सांगितलं की हा अतिशय नितांत सुंदर चित्रपट आहे असं. तर तुम्ही सुद्धा कधी तुम्हाला वेळ भेटला तर ह्या विशेषतः या नवीन पिढीला सांगतो, त्यांना कदाचित माहीत नसेल हा चित्रपट, तर हा चित्रपट जरूर बघा, अतिशय सुंदर चित्रपट आहे. आजकालच्या मला वाटतं आता नवीन कोणता पिक्चर येतोय तो कोणता रे, सैयारा, सैयारा वगैरेची क्रेज आहे ना, त्याच्यापेक्षा तर 10 पटीने चांगला असावा. हा? तर तुम्हालाही कधी वेळ भेटला तर विशेषतः नवीन पिढीने हा चित्रपट जरूर बघा. आता सध्या आमचा परतीचा प्रवास चालू आहे, साधारण दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत पोहोचायचा विचार आहे. तर अशा तऱ्हेने यूट्यूब चॅनल काय चालू केल्यानंतर माझ्या अंदाजे आता दुसरा व्हिडिओ आहे हा माझा. बघू अजून काही चांगल्या गोष्टी आहेत तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
पहिलाच व्हिडिओ हा.
तुम्हीही सांगा. Okay, bye bye.